आभाळी.
अच्छा.
सकाळी उमलते आणि संध्याकाळी?
नाही, दुपारी. आता आता 1 वाजेपर्यंत पूर्ण मिटून जाणार, बंद होणार.
बंद बंद झालं कसं दिसतं?
आहे ना असं.
अच्छा अच्छा अच्छा.
हे पूर्ण फुलं आतमध्ये जातात. म्हणजे औषधी आहे.
अच्छा, औषधी आहे. रान हळद.
ही निलिमा. ही 2 वाजता उमलते. ही 2 वाजता उमलते, 4 वाजेला मिटून जाणार.
ओके, आता अजून उमलले नाही ते.
हे कळ्या अजून 2 वाजताच ओपन होणार, ते उमलणार. हा तेरडा आहे, गौरी तेरडा.
तेरडा.
हा. झाडावरती येतो.
काय येते ते?
ऑर्किड आहे, चपटी आमरी.
हा.
चपटी आमरी.
हे.
ओके, त्याचं काय वैशिष्ट्य?
कसं काय?
झाडावरती आपण मराठीमध्ये बांडगुळ बोलतात, दुसऱ्याची जीवावर जगणार.
अच्छा अच्छा, हा हा.
बांडगुळ आहे का?
हा, बांडगुळ आहे.
रिअल लाईफ मध्ये पण बांडगुळ असतातच. कुठला?
ते.
अच्छा.
जवळ जात कळलं पाहिजे. निसुर्डी.
लेले.
काय, किती वर्षानंतर?
7 वर्षानंतर.
टोपली.
कारवी.
टोपली.
अच्छा, हा, तुम्ही पहिल्या बुकवरती दाखवलं ते, पहिल्याच पेजवर आहे ना ते. टोपली कारवी का म्हणजे काय काय?
ही टोपली का त्या शेप आहे. ही पानं आहेत ना त्याची, पूर्ण अशी गोल असतात टोपलीवाणी, बघ अशी अशी.
अच्छा, असं.
अच्छा.
असं होतं का ते?
काय दाखवतो तुम्हाला पुढं. 7 वर्ष टोपली कारवी, 7 वर्षाचं फुल येतं हे.
7 वर्षानंतर एकदा येतं.
इथं येतं. गेल्या वर्षी पूर्ण आली होती भरलेली. आता बघा, हे सुकले ना.
म्हणजे आता अजून 6 वर्ष लागतील यायला.
फुल येणार, झाडं येतात ते. हे ते पाठीमागे बघा, ते झाड आहे तिथं. त्यामध्ये दोन आहेत, एक पाण्यामध्ये येते, म्हणजे तुळस मंदिर असते ना आपली तुळशीची, अशीच आहे. एक पाण्यामध्ये येते आणि एक असं येते खडकावरती.
म्हणजे काय म्हणतात तिला?
मंजिरी.
मंजिरी, मंजिरी.
अच्छा.
म्हणजे तुळशीच्या मंजिरी.
दुधी. आणि दुसरं वर्गमूळ. हे आपण काटा आपल्याला लागला ना, त्याचा एक दूध येतो, म्हणजे चीक येतो असा. त्याच्यावरती बसवला तर आपण सुक काटा निघून येतो बाहेर.
अच्छा.
हे बाई, असं हे बाई, असा येते.
हा, मग तो फक्त चिक लावायचा.
हा, चीक लावायचा, काटा बाहेर येतो निघून. हे बाई, असं येतं.
हा.
हम्म हम्म
कुठं काट लागेल तिथं ते
लावायचं.
ते चीक लावायचा. जीभ आणि दात दिसतात आतमध्ये, बारीक बघितलं ना.
हा हा.
हा.
हो ग.
हे
अच्छा, हा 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 हा, हिरडा. हे बघ इकडे बघ की इथे जास्त हिरडा ह्याच्यामध्ये.
दिसतोय का?
अच्छा, हे जडीबुटी आहे ना?
करतात, भारंगीची भाजी म्हणून भेटते. हे हा भेटते.
भारंगी.
असं याला रंग फुलं
हे याचीच भाजी करतात का?
हे कोवळ्या पाण्याने.
अच्छा, पानांची, पालेभाजी आहे म्हणजे.
आणि ते का ते?
नाही. हम्म.
कानपडी.
ते
ओके, ते आयुर्वेदिक मध्ये
हा, हे हा, ते वेल आहे आता.
आयुर्वेदिक आहे.
हा.
ते मुळं असतात ना त्याची, ती दवा बनवतात ते मुळाची.
हा.
त्या मुळांची बनवतात ना औषधं.
हा, मुळांची.
हे काय, ही पूर्ण वेलच आहे त्याची.
हा.
ही कांडे हे वाळले ना, ते आपण पावडर केली, दात हलतात देणं.
हा. हा.
दोन चार घेऊ का मी?
काय होतं?
हलतात दात देणं.
हलतात.
हा, पावडर घालायची आणि घासायची, हलतात दात तुम्ही.
हलतात. हलतात.
हलतात.
मग कशाला लावायची?
म्हणजे ते डॉक्टर बिक्टर हे करतात ना, बोलतात.
कधी दात पाडायचा असेल तर, कळलं?
हा, त्यासाठी
हा.
अच्छा, ओके.
नाहीतर
एकदम पूर्ण असं लूज होणार.
एवढं?
हा.
हा, ते फोटो घे त्याचा.
घेतला.
जवळ झालं.
दात पडीचे.
दात पडी आहे, ह्याच्याने दात पडतात.
हे दातपडीचं पान दाखव ना, दातपडीचं पान दाखव. <laughs> इथे घे, इथे.
हे ह्याच्याने होतं ना.
हा, काडीने.
हे जे आहे, हे जर का तुम्ही दाताला घासले तर तुमचे दात गेले.
त्याला फुलं एप्रिलमध्ये फुलं येतात, पाचवी एप्रिल फुलं ती.
<laughs> शॅम्पू बनवतात तो
ते
सगळं आतमध्ये
रिटा.
कुठला शॅम्पू?
आलेत फळं त्याला, रिटे आलेत ते.
रिटा रिटा.
रिटा.
रिटा आहे म्हणतात का याला?
हा, रिटा नाही का रिटा?
आवळा रिटा.
हा हा.
दिसलं का?
हो.
काय झाड मागे.
तेव्हा इथं पण आहे.
हे काय, हे कसलं आहे?
11ला खुलतं आणि
कुठलं ते गवत आहे.
हे कसलं आहे? गवत आहे. गवत पण सुंदर आहे.
ते म्हणजे असं डिझाईनमध्ये आहे.
हा? म्हातारीतलं गवत पण सुंदर आहे.
11ला खुलतं आणि कितीला हे होतं?
1 वाजता
हे बघ ना.
हो.
1 वाजता. ह्याच्यात डोळे पण दिसत आहेत सुंदर.
बोला, त्यात दिसतंच की ते. आणि चार माणसाचं
ये वाला नाही आहे क्या? मग आता हे काढतात कसे पण?
ते सुकलं ना, ते पूर्ण असं उकळलं ते.
हा.
म्हणजे लहान आहे अजून.
अच्छा, पूर्ण निघत.
हे सगळे दगड पूर्ण
धनगरी पेठा.
फेटा.
फेटा की पेठा?
फेटा, फेटा.
फेटा.
हे बाई, धनगर लोक असे फेटे घालतात ना, पगडी.
अच्छा, हा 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 हा.
काय ते?
अच्छा, मग.
सीतेचे अश्रू.
ते रावणाने सीताला पळवून नेली, ते रडली, तिचे अश्रू याच्यावर पडले.
अच्छा, मग ते अश्रूंसारखं दिसतं. सीतेचे अश्रू. हा मिकी माऊस, मिकी माऊस बघ ना, किती क्यूट आहे. मला तो मिकी माऊस पेक्षा डोनाल्ड डक जास्त वाटतंय. काय?
टूथब्रश.
टूथब्रश.
किडे. एका साईडला अशी ब्रश आणि फुलं आहेत. अशी.
टूथब्रश ऑर्किड म्हणून याला ओळखलं जातं. अशा ऑर्किडचे आपल्याकडे इथे पठारावर लय प्रकार आहेत.
त्याच्यावरती किडा बसला ना की पूर्ण असं मिटत जातं, बंद होतो. तेव्हा हे डोसेरा इंडिका.
डोसेरा.
किडा खाणारा.
डोसेरा इंडिका.